खाली तळघर दिसतंय. याचा शोध आताच एक 2 वर्षापूर्वी लागलाय. उमाजी नाईक आणि वासुदेव बळवंत फडके यांनी या किल्ल्याचा आश्रय ब्रिटिशांशी लढताना घेतला होता. ते युगात मांडले गाणं आहे पावनखिंडमधलं, त्याचं शूटिंग याच ठिकाणी याच दरवाजात झालेलं आहे. इथं देवड्या वगैरे पण सेम तशाच आहेत. तर पूर्ण हा जो बुरुज आहे हा पूर्ण या खालच्या खडकावरती बांधलेला आहे आणि एकदम हार्ड रॉक दिसतोय. त्याच्यामुळेच हा इथं मे बी जो महाद्वार आहे ते ह्या साईडला बनवला असावं. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चालले आपण मल्हारगड किल्ल्याच्या ट्रेकला. मल्हारगड किल्ला हा पुणे शहरापासून अवघ्या 20 ते 25 किलोमीटर अंतरावर इतका आहे. आता असे सकाळचे 7:30. आम्हाला इथून दिवेघाट मार्गे रोड दाखवतो, एक 22 किलोमीटर आहे आमच्या ठिकाणाहून. खरं तर थोडंसं लवकर जायचं होतं, पण काल रात्रीपासून संततधार पाऊस पडत आहे ना, आजही सकाळी पाऊस चालू आहे. तर आपण नाश्ता वगैरे करू पहिले, लेट झालाय त्यामुळं, आणि मग निघूयात पुढं मल्हारगडकडं. तर मित्रांनो, आता आपला नाश्ता वगैरे झालाय. थोडंसं आम्ही पुढं आलो इथं पिसोळीच्या आणि तिथं नाश्ता वगैरे केलाय. आता जाऊयात, पाऊस पण चांगला म्हणजे थांबलाय, त्यामुळं चांगलं वातावरण आहे. आता जाते पुढं आपल्याला, तर जाऊयात पुढं आता आपण. तर मित्रांनो, आता आपण आलोय दिवेघाट क्रॉस करून आणि समोर जर पाहिलं तुम्ही असंख्य ते व्हिडिओ आणि त्याच्यामध्ये पाहिलं असेल की विठ्ठलाची भली मोठी मूर्ती दिवेघाट संपल्यावरतीच आपल्याला दिसून येते. तर आपण जाऊ, दर्शन वगैरे घेऊ आणि तुम्हाला पण दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण हायवे सोडला आहे आणि तिथून लेफ्ट घेतला हायवेहून आणि या ठिकाणी थोडा पुढं आल्यावरती आपल्याला अशी पाटी दिसते. पूर्ण गावगावचा एरिया आहे. हे जे डोंगर आहे याच्या मागेच एक्झॅक्ट किल्ला आहे. इथून एक 4 ते 5 किलोमीटर अंतरावरतीच आहे.
मित्रांनो, वरती यायला असं काही रोड आहे आणि आपण या ठिकाणीच इकडे गाड्या लावल्यात. इथून पण डायरेक्ट वर जातो रोड त्या ठिकाणी, तिथं पण तुम्ही गाडी लावू शकता. पण आता आपण इथून असं ट्रेक करतो वर जाणार आहे. या बाबांचं इथं स्टॉल आहे, यांच्याकडे भाजी वगैरे काकडी ते पण तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. आता आपण इथंच आपलं हेल्मेट वगैरे पण ठेवलं आहे आणि इकडून इकडे गाड्या आहेत आणि इथून आता आपण ट्रेक करत जाणार आहे वरती. मित्रांनो, मस्त पुण्यामध्ये पाऊस होता, इथं काय पाऊस वगैरे नाही आहे. बाबा पण जसं म्हणले रात्री भरपूर पाऊस झालाय, आता पूर्ण उघडले, त्यामुळं शूट पण व्यवस्थित करता येईल आणि चांगली वाट आहे. इथून ट्रेक केलं तर बेटर आहे. तुम्ही आता एवढं वर गाडी नेण्यापेक्षा तर गाडी लावून जाऊ शकता. इथून थोडा दगड वगैरे आहेत वाटेवरती, पाहू शकता, असं चिखल वगैरे आहे, त्यामुळं थोडं नीट चाललं पाहिजे. शूज वगैरे घेऊन या चांगले.
40 मिनिटाचा रस्ता आहे.
मित्रांनो, malhargad killa हा सर्वात शेवटी बांधण्यात आला आहे. 1757 ते 1760 या कालावधीत malhargad killa बांधला आहे. पेशव्याचे जे सरदार होते, तोफगोळ्याचे प्रमुख सरदार पानसे, त्यांनी हा किल्ला बांधला. आणि असं पण म्हणतात की उमाजी नाईक आणि वासुदेव बळवंत फडके यांनी या किल्ल्याचा आश्रय ब्रिटिशांशी लढताना घेतला होता. तसं जे इतिहास आहे. आणि किल्ला हा पूर्ण त्रिकोणी आहे आणि सर्वात शेवटी हा बांधलेला आहे, त्याच्यामुळं बरेचशी याची तटबंदी, बुरुज वगैरे अजूनही शाबूत आहेत. याचं महाद्वार सुद्धा खूप बघण्यासारखं आहे, तर आपण बघूयात. अजून आपल्याला एक 10 मिनिटं लागतील वरती बुरुजापर्यंत जायला. हळूहळू चाललोय आपण आणि तुम्हाला दाखवतो पुढचं सुद्धा.
तर मित्रांनो, मल्हारगड किल्ल्याचा मोस्टली उपयोग जो दिवे घाट आहे आपला ह्या डोंगरांच्या मागे तिकडं, त्याच्यावरती लक्ष वगैरे ठेवण्यासाठी बांधला होता. आणि हा पूर्ण जसं मी बोललो पेशवे काळात बांधलेला हा किल्ला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा पार्किंग, जसं मी तुम्हाला सांगितलं, वरपर्यंत गाड्या येऊ शकतात. आणि इथं पूर्ण किल्ल्याची माहिती दिली आहे, नकाशा दिला आहे. त्या बाजूला तिकडं थोडंसं माचीसारखं जिथं भगवा लागला, आपण तिथं पण जाऊयात. आणि इथूनच आपल्याला एंट्री आहे. खरं तर हा चोर दरवाजा आहे, महाद्वार मला वाटतं त्या बाजूनी, तिकडं कपालीकडच्या बाजूनी. पण इथून चोर दरवाजाने आपल्याला वर जायचं आहे आता असं. तर मित्रांनो, आता आपण एंट्री करतोय चोर दरवाजातून. असं काही पूर्ण याला भक्कम असा बुरुज आहे, इथं थोडंसं ढासळलं आहे आणि ही अशी वाट आहे, पूर्ण भक्कम आहे अजूनही. बांधकाम म्हणजे 1700च्या काळातलं असल्यामुळं मे बी हे थोडंसं सिमेंट वगैरे पण असेल. जुने किल्ले जर पाहिले त्यात आपला गुळ चुना वगैरे ते वापरात येत होतं. पण पाहू शकता असा भक्कम बुरुज आहे आणि इथून त्याला आत जायला वाट आहे. जाऊयात आता आत. या ठिकाणून जो चोर दरवाजा आहे त्याच्या बुरुजावर जायला सुद्धा आहे वाट. आणि ही जी असं भरपूर कमीत कमी एक 10 फूट तरी ही उंच अशी जी बुरुजाची भिंत असेल. आणि असे बरोबर हे केलेत लक्षात ठेवण्यासाठी, पाहू शकता असं. खाली इथं हे छिद्रसुद्धा आहेत, तर माहिती नाही याचा नेमका उपयोग कसा असेल. हा इकडं बालेकिल्ला आहे, भगवा वगैरे लावला आहे. जाऊयात आपण. तर मित्रांनो, चोर दरवाजाच्याच एक्झॅक्ट समोर इकडं आपल्याला ही विहीर दिसतीये. ही सुद्धा भरपूर जुनी आहे, पण याच्यामध्ये पूर्ण आत्ता गाळ आहे, पाहू शकता.
आणि हे पण माहिती नाही आता नेमकं कशाचं आहे.
पडल्यावर कसं यायचं?
पडल्यावर यायचं येतच नाही, दोरीवर यावं लागेल. पण अशी पूर्ण जे बांधकाम पण जुनं दिसतंय, एकदम छान आहे. पण पावसात गवत वगैरे वाढलं तिथं काळजी घेतली पाहिजे, कारण इथे असं काही कठाडा वगैरे नाही तर कोणी पण ट्रेक पडू शकतो. सो काळजी घ्या, जर लहान मुलं वगैरे तुम्ही आणले त्या किल्ल्यावर सहज म्हणजे तुम्ही ट्रेक करू शकता फॅमिलीसोबत, पण काळजी घेतली पाहिजे अशा ठिकाणी जिथं तटबंदी किंवा असं रेलिंग वगैरे नाही आहे. या ठिकाणी भगवा आहे आणि तिकडं दोन मंदिरं दिसत आहेत, बालेकिल्ला वगैरे, तर ते पण बघूयात आता. तर मित्रांनो या ठिकाणची बरीचशी अशी तटबंदी आपल्याला ढासळलेली दिसते पूर्ण, म्हणजे हा भाग गेला आहे चोर दरवाजा तिथून. तर आपण जाऊ या बाजूने, जसे पायवाट मळलेले आहेत तसंच आपण गडफेरी करू. तर मित्रांनो या ठिकाणी आहे बालेकिल्ला आणि त्याच्याच इथं आपल्याला एक भलं मोठा असं म्हणजे टाका दिसतंय आणि याचं बांधकाम अजूनही एकदम सुस्थितीमध्ये आहे आणि भरपूर मोठं आहे. पाणीसुद्धा याच्यामध्ये पावसाळ्यात पण हे भरून येत असेल अजून चांगलं. तर मित्रांनो इथं येतो मोठं पाण्याचं टाका आणि त्याच्याच इथं समोर आपल्याला छोटा बुरुज बघायला मिळतोय, जो आता थोडासा त्याची पण पडझड एकदम बारीक आहे. आकार पण याचा बाकीच्या बुरुजांपेक्षा जरा वेगळा आहे, पण आहे अजून याच्यातसुद्धा बऱ्याच ठिकाणी असे छिद्र वगैरे केलेत, मे बी लक्ष ठेवायलाच असतील हे. हे खूप मोठं आहे, इथं इथलं पडलेलं आहे, हे या साईडला सुद्धा आहे. आणि इथून असं काही व्ह्यू दिसतोय. तर मित्रांनो इथं पण एक मला वाटतं बालेकिल्ल्याचा हा बुरुज असा आणि भरपूर मोठा आहे हा, पण हा सुद्धा पूर्ण या बाजू ढासळलेली आहे. अजूनही भविष्यामध्ये जे माती वगैरे जर निघाली खालून तर हे पण खाली येऊ शकतं. तर मित्रांनो थोडं पुढं आल्यावरती आपण इथं अजून एक विहीर पाहू शकतो, ही सुद्धा जुनी आहे आणि पूर्ण क्लिअर पाणी आहे.
इथून सरळ खाली हे दिसतं.
तर मित्रांनो हा किल्ल्याचा मुख्य द्वार आहे, जे एकदम प्रॉपर याचा अजून पण आहे आणि याच्याच पलीकडे सोनोरी गाव आहे, म्हणून मल्हारगडला सोनोरी किल्ला पण असं म्हणतात.
अरे इथलंच तर आहे ते
आता आपण पहिले वरतून बघू आणि मग खाली जाऊन बघूयात.
उगत मांडले. दादा तुम्ही.
तर मित्रांनो, पावनखिंडचा जो सिनेमा आहे त्यातलं युगत मांडले जे गाणं आहे त्याचं शूटिंग याच ठिकाणी झालेलं आहे. इथं आपण सेम तीन मोठ्या अशा ह्या देवड्या पाहू शकतो इकडं, आणि इकडून आहेत ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या. तर या स्पॉटला ते शूटिंग झालेलं आहे. तर मित्रांनो, जे मुख्य प्रवेशद्वार आहे ना, त्याचा जर आपण नीट पाहिलं ह्या ठिकाणाहून खालून इकडं, तर पूर्ण हा जो बुरुज आहे हा पूर्ण या खालच्या खडकावरती बांधलेला आहे आणि एकदम हार्ड रॉक दिसतोय. त्याच्यामुळेच हा इथं मे बी जो महाद्वार आहे ते ह्या साईडला बनवला असावं, कारण जर खाली पाहिलं पूर्ण हार्ड रॉक आहे इथं आणि त्याच्यावरती हा मोठा बुरुज आहे आणि बाजूला प्रवेशद्वार. तर मित्रांनो, आपण या साईडने आलो, जो महाद्वार आहे गडाचं ते बघून, आणि थोडं पुढं आल्यावरती आपल्याला हे बालेकिल्ल्याचं महाद्वार लागतं आहे. हे सुद्धा तसंच भरपूर मोठं आहे, याच्यातून सुद्धा हत्ती वगैरे मे बी जाऊ शकतो. आणि हे सुद्धा पूर्ण शाबूत आहे. जसे तिकडे लाकडी दरवाजे आत्ताच बसवलेले आहेत जे गड संवर्धन करतात त्या संस्थांनी, पण इथं तसं नाही आहे. तर आपण आज जाऊ बालेकिल्ल्याच्या. तर मित्रांनो, आता आपण बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश केला आणि तिथं आपल्याला हे दोन मंदिर दिसतंय. पहिलं आहे महादेव मंदिर या बाजूला, तर आपण दर्शन वगैरे घेऊ. मंदिराच्या तिथं मित्रांनो समोर मला वाटतं समाधीसारखं असावं, पूर्ण गवत वगैरे उगलं, इथं काहीतरी अवशेष सारखं दिसतंय. आणि तर मित्रांनो, इकडं आहेत दोन मंदिर आणि त्याच्याच या बाजूला इकडं आपल्याला त्या पाठी राजवाड्याचे अवशेष, आपण तेच पाहू. अवशेष म्हणजे एक्झॅक्टली मे बी आता हे जर पाहताय तुम्ही इथं ना, ते असं इथंच हे कंपाऊंड वगैरे असेल, छोटी तटबंदी टाईप राजवाड्याचा. आता सध्या आपण बालेकिल्ल्यामध्येच आहोत. इथं त्या काळी वाडा असावा आणि इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं एक अशी मूर्ती जी असं दगडामध्ये आहे इथं लावण्यात आली आहे, ती तुम्हाला जवळून दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण बालेकिल्ल्याच्या बाहेर आलो आहे परत आणि तर बघूयात आपल्याला अजून काय काय बघायला मिळते. तर पण आपल्याला भक्कम अशी तटबंदी ही बघायला मिळते. मे बी आता हे दगड वगैरे हे सगळं इथलं खालचं वरचं ढासून आलं असावं. त्या बाजूला आपल्याला काही अवशेष वगैरे दिसतं. या साईडला एक बुरुज वगैरे आहे. या ठिकाणी पण एक दार आहे वाटतं, वरती या बाजूला बुरुज आहे. कारण आता बघूया खाली जाऊन. या साईडला नाही आलो ना. तर मित्रांनो, हे सुद्धा एक दारच आहे छोटं आणि तिथून जर आपण बाहेर आलो ना तर आपण या बाजूला या माचीकडे जाऊ शकतो. तर आता आपण माचीकडे जाऊ पहिले, मग परत मागं जाऊन बाकीचा त्या बाजूचा गड पाहू. तर मित्रांनो, तिथून बाहेर आल्यावरती आपल्याला ही अशी एक माचीसारखं आहे, जसं तुम्हाला मी खालून पण दाखवलं आणि इथं आहे भगवा. तर पुढं अवशेष वगैरे काही नाही, जस्ट तुम्ही इथून इथला व्ह्यू एन्जॉय करू शकता दोन्ही बाजूला. या साईडने पण खाली दरी आहे आणि इकडून पण दरी आहे, म्हणजे थोडीशी आहे, जास्त नाही, पण इथं चांगला व्ह्यू भेटेल तुम्हाला. या साईडला संपूर्ण पुणे आहे. जर पाहिलं तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. इकडं हा जो दिसतोय तो मॅटी लोणी काळभोर आहे आणि त्याच्या मागं जी ही आहे हीच आपली आपली मुळा मुठा नदी. आणि ह्या बाजूला इकडं या साईडला धुका आलं आहे, ते इकडं सासवड वगैरे पुरंदर. आता पुरंदर वगैरे दिसत नाही क्लिअर कारण पूर्ण धुकं आहे. आपण जाऊ इकडं.
तर मित्रांनो, आता आपण परत बालेकिल्ल्यामध्ये चाललोय. तर अशी छोटीशी इकडून एंट्री आहे. बारीक बारीक पाऊसही चालू झाला आहे. हे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काही अवशेष दिसत आहेत हे राजवाड्याचे. पण मगाशी तिकडून गेलो त्या बाजूला खाली, या साईड राहिले होते, त्यामुळे इथं परत आलोय. इथं काय आपल्याला अवशेष दिसत आहे. ह्या जो असतो आपला बेस एखाद्या वाड्याचा तो इथं आहे आणि बाकीचं सर्व पडलेलं आहे. हे पण इथे खोलीसारखं आहे. या साईडला पण एक खोली आहे. अरे विहीर आहे, विहीर आहे, पुढं नका जाऊ. तर मित्रांनो, या ठिकाणी एक विहीर आहे जी पूर्ण आत्ता याची पडझड झालेली आहे, पूर्ण गाळ जमा झाला याच्यात. आणि त्याचे जे साईडची तटबंदी ती पण सुद्धा पडलेली आहे. तर ही एक विहीर आहे, म्हणजे 2-3 इथं विहीर भेटल्यात. सो याचा गडाचा जो पाणी साठा आहे तो भरपूर असावा. तर मित्रांनो, तुम्ही मंदिराच्या एक्झॅक्ट समोर या इकडं ह्या बाजूला. इथं काय अवशेष गवत असल्यामुळे आम्हाला नव्हतं दिसलं. आणि असं काही तुम्हाला इथं वाट भेटेल. इथं थोडंसं असं अवशेष पण आहेत. ती वाड्याच्या अवशेषमधून इकडून पुढं आल्यावरती इकडं आपल्याला हे खाली तळघर दिसतंय. याचा शोध आत्ताच एक 2 वर्षापूर्वी लागलाय. तर पाहिलं ना, खाली पण जाऊ शकतो. हे पूर्ण आता ढिगाऱ्या खाली होतं, असं संपूर्ण आतमध्ये आहे. आता मी तुम्हाला खाली जाऊन दाखवतो. पण आत भरपूर आहे, असं तिथपर्यंत आहे. मला वाटतं आत पण आहे का काय माहीत नाही. उगाच हे नको. आता पूर्ण चिखल आहे खाली. टॉर्च लावतं का रे कोणतरी? सावकाश आहे मित्रांनो, मला आता डोक्याला लागलं थोडं वरती. पूर्ण इथं गाळ झालाय. आणि ही एक खोली आणि ही एक खोली. तर मित्रांनो, इकडे आहेत मंदिरं, इकडे ती विहीर, इकडं तर राजवाड्याचे अवशेष. आणि तिथूनच खाली आले ना तुम्ही इकडं, तर इथून आत गेलं ना की तुम्हाला ते जे खालीचं भुयार आहे ते दिसेल. आता आम्ही इथं काय करतोय, इथं दगडं लावून ठेवतोय, कारण गवत वगैरे खूप आहे आणि इथं भुयारासाठी असं काय बोर्ड नाही, कारण ते दिसत पण नाही. सो आम्ही हे जस्ट इथं लावतोय, हे एक्झॅक्ट समोर आहे मंदिराच्या. तर म्हणजे तुम्हाला सापडायला पण उपयोग. माहीत नाही आता किती दिवस दगड असे राहतात, पाडून पण देऊ शकतात काही जण, पण आम्ही हे करतोय.
तर मित्रांनो, जर तुम्हाला पण ते भुयार पाहायचं असेल ना, तर इकडं दोन मंदिरं, विहीर याच्या एक्झॅक्ट अपोजिट इकडं आहे ते. आत्ता आम्ही इथं काय केलं आहे, ह्या इथं दगडावर पण मार्क केलं आहे, तिथं डायरेक्ट आम्ही दगडांनीच ॲरो बनवला आहे. इथंही दगड आहे आणि इथंही मार्किंग करतो आहे, कारण आम्हाला नाही भेटलं असं, बऱ्याच जणांना भेटत नाही, काहींना माहितीसुद्धा नाही, कारण गवत खूप उगलं आहे आणि त्याला बोर्ड नाही आहे. सो इथून तुम्ही जाऊन ते पाहू शकता. आणि ही सगळी टीम त्याच्यावरती काम करताना इकडं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथं संपवत आहे. नक्कीच सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. जास्तीत जास्त जणांपर्यंत तुम्ही शेअर करा, तुमच्या भावना कमेंटद्वारे कळवा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. तर भेटूयात एका पुढच्या व्हिडिओमध्ये.